हॅलो, नमस्कार. Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे आलू पराठा. आलू म्हणजे आज आपण बटाट्याचा पराठा बनवणार आहे. उकडलेल्या बटाट्याचा पराठा बनवायचा आहे आपल्याला. दररोजचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, काय बनवावं काय नाही असं. आपल्याला आज छान बटाट्याचा पराठा बनवायचा आहे. हा सगळ्यांना आवडणार आहे. ही रेसिपी नाही तुम्ही आता बघू शकता पुढची मी काय काय टाकते याच्यामध्ये. हे आपल्याकडे आता आहे ना हे सगळं मटेरियल बघा, हे तुम्ही बघता हे सगळं मटेरियल मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना कांदे आहे, हा बटाट्याचा किस आहे, उकडून आणि किस करून घेतलेला आहे याचं मी. आणि या खाली या दिसते या धुवून निवडून हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं मटेरियल घेतलेलं आहे. आता ही कणिक भिजवलेली मी, ही पराठ्यासाठी कणिक लागणार आहे आपल्याला. या कणकेमध्ये मी ना काय काय टाकलेले ते तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आता ही ही कोथिंबीर आहे, अगदी फ्रेश कोथिंबीर मी घेतलेली याच्यामध्ये. हा अद्रकचा तुकडा आहे, आलं घेतलेलं आहे आपण, आणि हा दहा ते बारा लसूण घेतलेला आहे मी, पाकळ्या याच्यात लसणाचे दहा ते बारा. आता हे सगळं मटेरियल ना आपल्याला मिक्सरमध्ये काही जे आहे कांदे कापून घेणार आहे, हिरवी मिरची लसूण आणि ते बारीक करायचे मिक्सरमध्ये आपल्याला. आता त्याच्या अगोदर आपण काय करणार आहे, कढई ठेवून घेऊ आणि कढईत ना हा बारीक कापलेला कांदा वगैरे याची फोडणी तयार करणार आहे आपण. आता ही मोहरी टाकून घेतली, याच्यात जिरं टाकलेले, याच्यामध्ये आता हा बारीक कांदा कापून मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हा परतून घेणार आहे आपण याच्यामध्ये. आता हा परतून झाला की आपल्याला बाकीचं मटेरियल मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत <clears throat> अद्रक लसूण हिरवी मिरची बारीक करणार आहे आपण, कोथिंबीर वरतून टाकणार आहे आपण. आता लसूण आणि ते सगळं बारीक झालेलं आहे आपलं. आता हा कांदा आहे, हा कांदा छान परतत आलेला आहे. याच्यात आता जे बारीक केलेलं मटेरियल आहे आपलं मिक्सरमधलं ते आपण टाकणार आहे. आता कांद्याला छान थोडासा गोल्डन कलर होऊन देऊ आपण आणि मग मटेरियल टाकू बाकीचं. कांद्याला वास नाही लागणार म्हणजे हा हिंग टाकते मी याच्यात, हिंग राहिलेला होता आपला. आता हे मटेरियल मिक्सरमधून काढून भांड्यातून आपण टाकणार आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूणचं वाटण करून टाकतोय आपण याच्यामध्ये. हे परतवायचं चांगलं आपल्याला सगळं आता छान त्याच्यात. आपण मीठ पण टाकून झालेलं आहे याच्यामध्ये. आता बघा कलर बदलतोय, सगळा कलर कसा छान दिसू राहिला बघा याचा. फोडणी चांगले हलवून घेतोय आपण बघा व्यवस्थित. आता बऱ्यापैकी याचा थोडा ठसका यायला लागलेला आहे. याच्यामध्ये हळद टाकून बटाट्याचा किस टाकणार आहे आपण. बघा बटाट्याचा किस चांगला मस्त एकजीव करायचा आहे. आता नंतर वरतून कोथिंबीर टाकून अजून एकजीव करणार आहे आपण याला. ज्यांच्याकडे भाजी पोळी म्हणजे जेवढं भाजी पोळीचा कंटाळा आला असेल, हे बघा कसं छान दिसते बघा कोथिंबीर त्याच्यामध्ये.
हे बघा, भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल त्यांनी ही रेसिपी एकदा तरी अवश्य बनवायची आहे. बघा ही रेसिपी बघा, आता छान कसा कलर भारी दिसते बघा याचा, मस्त छान कलर आलेला आहे. बटाट्याची चटणी मस्त तयार झालेली आहे आपली. आता आता आपल्याला ना पुढे चटणीचं मटेरियल काढून चटणी बनवायची आहे. आता त्याच्यासाठी जे मटेरियल लागेल ते शेंगदाणे भाजून घेतले मी, मस्त भाजून हातावर चोळून त्याचे टरफलं काढून घ्यायचे आपल्याला. चटणी थोडी वेगळी बनवू आपण. टरफलं वगैरे काढून घेतले का भाजले की पटापट साल निघून जातात त्याचे. आता मी तेच भांडं घेतलेले मिक्सरचं, हिरवी मिरची मीठ आहे दळून झालेलं आहे आपलं. आता ही अगदी पटापट पटापट सगळ्या गोष्टी करायच्या. ही भाजीचीच कढई घेतलेली मी, चटणी काढून ठेवली. आता या चटणीला मी बटाट्याची चटणी काढली, आता शेंगदाण्याची चटणी करायची. आता मोहरी टाकून जिरे टाकून छान फोडणी तयार करते मी. कढीपत्ता टाकायचा अवश्य, कढीपत्त्याशिवाय कुठल्याच भाजीला अशी हे येत नाही. मी कोथिंबीर पण टाकली. आता आपण सगळं हे वाटण टाकलंय, बघितले तुम्ही कसं वाटतंय बघा बरं, चटणी कशी छान दिसते. आता मीठ वगैरे सगळं दळतानाच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता गरज नाही आपल्याला त्याची काही. आता त्याच्यात छान उकळी येऊन देऊ, ते उकळी आली की याला साईडला उतरवणार आहे आपण. आता पुढे पराठे करायला घेणार आहे आपण. आता हे झालं की आता हे पराठ्याचं मटेरियल तुम्ही बघू शकता, मी गोल गोळे करून घेतले बटाट्याची चटणीचे. माझ्याकडे व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळे मी ना या सगळ्या गोष्टी अशा थोड्या फास्ट घेतलेल्या आहे. आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बसत नाही एवढा, पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ मी दहा मिनिटाचा व्हिडिओ तयार करून आठ मिनिटाचा व्हिडिओ तयार करून ही रेसिपी तुम्हाला सगळं दाखवते. हे बघा, हा पराठा मी हातानेच थोडा थोडा हे करून घेते, तो काही पराठा चिपकत नाही, काही नाही काही नाही. थोडं पीठ टाकून आता लाटणं वगैरे थोडंसं लाटण्याने पुन्हा आपण फिरून घेऊ त्याच्यावरती. आता हाताने जेवढा होईल तेवढा केला आहे मी. आता हे तव्यावर तेल टाकते, तेल टाकून तेल काढून घ्यायचं परत दोन चमचे असं. हं. आता हा पहिला पराठा असल्यामुळे आपण थोडं तेल टाकतोय, नंतरच्या पराठ्यांना तेल एकदा तवा छान हे झाला की गरज पडत नाही. पहिल्या पराठ्याला तुम्हाला थोडं तेल वापरावंच लागणार आहे त्याला. आता हा झाला आहे आपला, आणि त्यावर टाकून थोडंसं तेल साईडने टाकून दिलं मी त्याच्यावरती. आता याला छान भाजून घेणार आहे आपण आणि पुढचा पण लगेच तयार करायला घेणार आहे पराठा. बघा तर पराठे इतके छान लागतात ना, याला सगळं मटेरियल जर असेल, आता कोणी तरी असं कांदा टाकत नाही, पण मी कांदा पण टाकलेला आहे आपल्याला. कांदा टाकून सुद्धा तो छान लाटला गेलेला आहे माझ्याकडनं. पीठ मळताना पोळीचं सैल मळायचं आहे, म्हणजे तो असा लाटायला किंवा हाताने प्रेस करायला सोपा जातो आपल्याला.
आपण दोन्ही बाजू भाजून घेतोय छान त्याची. छान असा मस्त गोल्डन कलर असा होऊन द्यायचा आहे, छान छान लागतो खायला. कच्चा ठेवायचा नाही आपल्याला त्याला. चटणी असल्यामुळे, चविष्ट चटणी असल्यामुळे तो इतका भारी लागणार आहे. आता या पिठाची रेसिपी माझी व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे दाखवायची राहून गेलेली. पिठात मी काय टाकला काय नाही. त्याच्यामध्ये ना आपण ओव्याची पावडर, मीठ आणि तेल टाकून पीठ मळून घेतलेले, थोडी हळद टाकलेली आहे पिठामध्ये आणि मग पीठ मळलेलं आहे आपण. हे बघा आता पराठा बघा किती छान दिसतोय. पुन्हा एकदा सांगते, पोळीच्या पिठामध्ये मी ओवा, मीठ आणि तेल, हळद असं वस्तू टाकलेलं आहे. बाकीचं काही नाही टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. एवढं दोन ते तीन वस्तू असले की मग पोळीचं पीठ आणि दिसायला पराठा छान दिसतो आपला. याच्यात मैदा वगैरे काहीच वापरू नका, साधं गव्हाचं पीठ आहे आपलं. जसं कणिक भिजवतो आपण चपातीची, सेम तीच कणिक आहे, फक्त ओवा आणि हळद वापरली. मीठ टाकतोच आपण, नाही तरी थोडं मीठ याला जास्त टाकायचं आहे, हा चविष्ट लागतो अजून छान. आणि याला कोथिंबीर आहे ना चटणीला मी कापून टाकलेली होती, तळायला नव्हती घेतलेली, त्याच्यामुळे कोथिंबीर पण छान दिसते बघा त्याच्यामध्ये. लुसलुशीत हा तुम्ही ना टोमॅटो केचप म्हणा, तुमची शेंगदाण्याची आज चटणी बनवली आपण ती म्हणा, खोबऱ्याची चटणी, दह्याची चटणी, तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, दह्यासोबत अजून छान लागतो. आज आपण दह्याची न करता डायरेक्ट फक्त शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. आपला बघा किती छान भाजलेला आहे आजचा पराठा, किती सुंदर दिसतो बघा. असा गरम गरम खायला जर घेतला ना टोमॅटो केचपसोबत, खोबऱ्याची चटणीसोबत, दह्यासोबत खूप छान लागतो तो. बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या पराठ्याला. हे बघा असे आपले तर पराठे आजचे तयार झालेले इथं. हा पराठा कोणाकोणाला कसा वाटला आहे काय तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये वगैरे. हे बघा हे टोमॅटो केचप आहे, ही चटणी, भात आणि रशी खूप छान लागते याची पण. नुसतं पराठ्यांच्या सोबत जमणार नाही म्हणून थोडासा भात पण केलेला आहे आम्ही. आणि बघा आता आम्ही बसलो जेवायला, कसं वाटतंय बघा. मी आता हाताने कट करून दाखवते, इतका छान आहे ना खायला तो, म्हणजे अजिबात नाही म्हातारा माणूस, लहान मुलं, आजारी माणूस कोणी असेल त्याला पण चव देते तोंडाला. असं चविष्ट आणि छान पराठा आहे आजचा आपला. सगळ्यांनी हीच रेसिपी टाकून, म्हणजे सगळं मटेरियल हेच टाकून आणि रेसिपी बनवून बघायची आहे. हे बघा छान असं एकदम मऊसूत झालेलं आहे, मस्त असं थोडासा पातळ लेअर आलेला आहे त्याच्यावरती, खूप जाड पण नाही काहीच नाही. सेम पोळीच्या पिठा एवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला, काहीच बदल नाही, तसंच त्याचा लाटायचा आहे तो. खूप जाड करू नका, जाड केला म्हणजे त्याची चव लागणार नाही. हे बघा किती पातळ पापुद्रा आलेला आहे बघा, किती लेअर एकदम छान आलेला आहे त्याचा. भाजल्यावर असा भारी लागतो तो. हे बघा कशी लेअर पडलेली बघा त्याची, एकदम छान. तुम्ही जेवढा म्हणजे अगदी लहान मुलासुद्धा खायला भरू शकता तो छान असं. हे बघा एकदम पातळ अशा याच्यातले लेअर आलेला आहे त्याला मस्त.
असा आजचा आपला पराठा आहे. ही रेसिपी आपली फक्त पोळीचं कणिक जे भिजवलं आहे मी त्याची रेसिपी दाखवायची राहिलेली, ती तुम्हाला हवी असेल तर ती काही नाही, फक्त ओवा, मीठ आणि हळद त्याच्यात वापरलं आहे आपण. हे बघा, कोथिंबीर का दळून नाही घ्यायची, कोथिंबीर कापून टाकायची, त्याच्यामुळे कलर अजून छान दिसतो त्याचा. हे पण कलर आहे ना, कलर म्हणजे खूप मोठा गॅस करून पण नाही भाजायची पोळी आपल्याला याचा पराठा. हे बघा, बघा तुम्ही एकदम पा छान असं लहान मूल खाऊ शकतं, म्हातारा माणूस खाऊ शकतो, अशा पद्धतीने आजचा पराठा झालेला आहे आपला. जाड लाटायचं नाही, जेवढा पातळ लाटशील तेवढं तो छान होणार आहे. सॉफ्ट चटणी झालेली ती आजची आणि कणिक पण अशी सॉफ्ट मळालेली, मळवून घेतलेली. हे बघा, म्हणजे कट करायला भाजलेला पण छान येतो. तुम्ही तसं जरी खाल्ला ना गरम गरम तरी छान लागणार आहे, कशाचीच गरज नाही त्याला. पण बऱ्याच जणांना तसं आवडत नाही, तर कोणी केचप आहे, कोणाला चटणी काय काय लागतं ते आपल्या आपल्या आवडीनुसार आपण यूज करून ते पराठ्यासोबत खाऊ शकता आपण, जे आवडेल तुम्हाला ते. दही आहे. हे बघा, कोथिंबीरीने खूप छान चव आली. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, हिंग आहे, कांदा टाकलेला आहे मी. कांद्याने अजून टेस्टी झालेला आहे तो. कांद्याने कांदा मऊसूद जर परतवला ना तुम्ही तर कांदा कळत पण नाही याच्यात कांदा आहे की नाही. तुम्ही जर कच्चा जर परतवला तर तो पराठा लाटता लाटता तुमचा पराठा तुटणार आहे त्याने. चला बाय बाय सगळ्यांना.